मम्मी मी येतो का?
काय बाई, कालपासून हा माणूस लयच फुगेला आहे बाई, बोलून नाही नाही राहिला. माझं चुकलंच, मी उगाच असं खरंच घरातलं वातावरणाचा विचार नाही केला आणि मधातच मी जाते मी जाते. खरं ना माझ्या डोकंच नाही चालत वेळेवर, नुसतं पागल कांदे भरलेले त्याच्यात, कुठे काय बोला कुठे काय बोला समजतच नाही. जाऊ दे आता मीच बोलते. आ, चालले का हो? हा, चालले का म्हटलं?
आता सध्या मम्मीला काय सांगितलं मी? येतो म्हणून सांगितलं ना, चाललो मम्मी.
अ, हो, म- म्हणूनच तर म्हटलं चालली का. सॉरी.
हम्म.
नाही ना, खरंच सॉरी. माझं ना खरं म्हणजे मी चुकलंच ते. घ- काय घरचं काय वातावरण, मी मधातच म्हटलं मी जाते. माझं तसं नव्हतं म्हणणं, म्हणजे मला असं वाटलं पप्पा एवढं काय टेन्शन घेतील बा, पप्पाले काय एवढं दोन तीन लाखाचं काय म्हणजे अं, अं, असंच वाटलं मला. अं, प्रकरणाचं गांभीर्य मी ओळखलंच नाही.
तू ओळखतेस कधी काय? हा, तू तू आल्यास तालात असतं ना, तू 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 दुनिया चाललो काय, तुला काय दुसऱ्या घेणं देणं आहे?
अं, नाही वा, तसं तसं थोडी आहे, म्हणजे त तसं नाही. अं, अं, म्हणजे म्हणजे मला असं वाटलं की अं, पप्पा त्यांच्याकडून म्हणजे अं,
हा, काय काय वाटलं? काहीच नाही वाटलं, काहीच नाही. आपण आपल्या धुंदीत राहायचं, दुनिया जाय भाडमे, आपलं आपलं चालू ठेवायचं. मी इकडे जाते, मी तिकडे जाते, मी अमाक करते, मी ढमाक करते, झालं. दुसऱ्याचं काही घेणं देणं नाही. घरी काय चालू आहे काय नाही, कोणतं टेन्शन आहे काय नाही, काय घेणं नाही देणं नाही, तिला मॅटासारखं.
नाही तसं नाही हं. म्हणजे हं, चुकलंच माझं, सॉरी. मी मी पप्पांची खूप काळजी घेऊन राहिली. मी काल पण पप्पांजवळ खूप वेळ बोलली, बोलत बसली. पप्पांना सांगितलं मी, पप्पा टेन्शन नका घेऊ, अं, आपलं काहीच होत नाही तेवढं तेवढं यानं. असं समजू की आ- आ- असं समजू की आपल्याला शेतीतलं ठोका आलाच नाही, अं, आपल्या फॅक्टरीच्या कमाई तर चालूच आहे. मी असं पप्पांना समजावून सांगितलं. पप्पांना म्हटलं मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणून. आणि पप्पांना मी हे पण म्हटलं की म्हटलं पप्पा आपण दोन वर्ष क कंजूशी करू, काटकसर करून राहू आणि ते तेवढं सगळं निघून येईल म्हटलं, तेवढं भरून येईल म्हटलं, तेवढं एवढं काय टेन्शन घ्यायचं काम नाही म्हटलं पप्पा, तुम्ही तब्येतीची काळजी घ्या, अशी बोलली मी पप्पांसोबत.
हा असं कंजूशीत काय राहता बाप्पा कंजूशीत म्हणजे किराणा किराणा आणायचा नाही का मग घरी? ठीक आहे मग.
अं, नाही म्हणजे कि किराणाचं नाही, पण त- तसं म्हटलं मी पप्पांना की आपण काटकसर करून राहू, मोठा खर्च काही करू नये, म्हणजे मोठं काही घेऊ नये विकत, असं म्हटलं ना मी पप्पांना. हं, अ, अं, आणि पप्पांना पण सांगितलं की म्हटलं मी असं यांना म्हटलं मी गावाला जाते तर हे चिडले. तर पप्पा म्हणत होते की काय नाही बेटा जा, तुला जायचं आहे तर, असं काही नाही असं म्हटलं पप्पांनी मला.
मग जा ना मग, तू अजून इथंच आहेस, गेली नाहीस मग तू?
नाही म्हणजे हे- नाही म्हणजे तसं नाही, म्हणजे पप्पांना असं म्हटलं की बेटा तू गेली तर चालते, काही प्रॉब्लेम नाही. अं, मग प- मी मी मग मी पप्पांना म्हटलं म्हटलं नाही म्हटलं पप्पा घरी एवढं टेन्शन चालू आहे, माझं चुकलंच म्हटलं. अं, यांना पण राग आला म्हटलं मी असं म्हटलं तर जाते जाते तर तर पप्पा काय म्हणत, हं, पप्पा म्हणत त्याला काय डोकसं आहे.
काय?
नाही म्हणजे पप्पा पप्पा म्हणत असं, मी नाही म्हटलं. <laughs> मी जात नाही ना, म्हणजे मी आईला पण सांगितलं माझ्या फोन करून असं असं झालं म्हणून आमच्या इथं, आणि मी येत नाही.
हा म्हणजे सगळे इकडे वंडी पिटवायची आहे ना. काय काम आहे तो ते सांगायचं काय काम होतं कशात काही नाही काही नाही उगाच ते टेन्शन.
नाही, त्यांना त्यांना मी असं सांगितलं फक्त बा आमचा तो जो प्लॉटचा सौदा चालू होता तो फिसकला, त्या माणसाने आमच्यासोबत फ्रॉड केला, त्याने फसवलं आम्हाला, असं सांगितलं मी पप् आईला, मी येत नाही.
तुला एक काम धड येत नाही रश्मी, रिकामे कामावर आहे फायलो न लय येते. काय काम होतं तुला घरी सांगायचं रिकाम्या काम?
हे पण चुकलं का माझं? अरे सॉरी हा, सॉरी, डबल सॉरी. मी असंच सांगितलं आईला, हे पण चुकलं माझं, बरोबरच काय येते सगळं चुकतेच. सॉरी हा, आता कोणाला सांगत नाही मी.
कोणा कोणाला सांगितलं आतापर्यंत?
सुनंदा ताईला, मंदा ताईला, आईला, माझ्या माझ्या दादाचा फोन आला होता, दादाला सांगितलं.
अजून
बस, कोणालाच नाही सांगितलं. हा ती ती रेणू नाही का, रेणू, ती ती माझी मैत्रीण, तिचं ती त्या दिवशी तुम्हाला व्हॉट्सअपवर दाखवलं होतं का तिचं स्टेटस? हां, तर तिच्या स्टेटसला मी लाईक केलं, तर तिचा फोन आला होता, तर तिला सांगितलं फक्त बोलता बोलता.
बाबा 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 अजून कोणाला सांग ना. हा मी म्हणतोय बाय अशी पाटी छाप अंधारात बस, तसं घरात तर तुला काही कामच नाही. हा पाटी घ्यायची हातात अंधारात बसायचं मस्त, आम्हाला फसवलं आम्हाला फसवलं. हा सांग सांगा सारा जगाले एक काम येत नाही रश्मी तुला ढांगाचं.
हे पण चुकलं ना, मला वाटलंच ते रेणूचा फोन ठेवला ठेवला मला वाटलं, म्हटलं सुनंदाताई आपल्याच आहेत, मंदाताई आपलेच आहेत, आईबाबाही आपलेच आहेत, दादा पण आपलाच आहे, पण हे रेणूला नव्हतं सांगायला पाहिजे हे मला वाटलं बरं, मला वाटलं, प्रॉमिस मला वाटलं, पण तोपर्यंत मी सांगून दिलं होतं ना बोलताना, तर म्हटलं जाऊ दे आता रेणू कोणाला काय सांगणार आहे. ते पण चुकलं ना माझं, माझ्या लक्षात आलं ते.
चल चाललो मी तुझ्या नांदी लागून, तू उभी करशील म्हणजे. आता कोणाला दवंडी नका पिटू, मग राहा पप्पाच्या समोर तेच ते तेच ते राहाड गडक काढू नका. काय म्हटलं बाय?
नाही पप्पांना तर माहितीच आहे ना, त्यांना काय सांगावं, म्हणजे त्यांच्यासोबत झाला ना फ्रॉड, मग त्यांना काय परत सांगायचं?
अरे देवा मंद बुद्धी जाय ते तो काही काम मशीन मशीन काही नखाल नकपालीस लाव जाय, तेवढं तुला येते जाय.
म्हणजे हे पण चुकलं का माझं? आता पप्पांना काय सांगायचं? काही माणूस आहे बाई, ज्यांना सांगितलं मध्ये त्यांना सांगू नको. आता पप्पांनाच माहितीये पप्पांसोबतच फ्रॉड झाला, आणि पप्पांना सांगितलं तर म्हणते की पप्पांना सांग. म्हणजे मी पप्पांना सांगू का नाही सांगू? मी मी काय म्हणते, मी पप्पांना सांगू की नाही सांगू? असे करतात, अर्धवट गोष्ट सांगून जातात आणि मलाच ओरडतात मग.
पप्पा टेन्शन मध्ये आहे ते विचार करून राहिले, तो विसार देत नाही तो वापस. फालतू हा सौदा केला. पप्पाला म्हटलं होतं बरं सौदा चालू झाला तेव्हाच मला वाटलंच होतं तो माणूस जरा भिसकेल, पण पप्पांना लयच घाई केली, विसारही देऊन ठेवला. काय पप्पा हम्म काय रे गडे, झोपला नाहीस का तू? अ, झोपायलाच चाललो होतो. तुम्ही इकडे दिसले मला टेरेसवरचा लाईट चालू दिसला म्हणून आलो. अ, काय एवढ्या रा- तुम्ही झोपले नाही? रा- रात्र झ- खूप झाली ना, काऊन जागी आहे? झोप नाही आली का? हा, नाही रे, झोप आली नाही, मग आलो थोडं पाय ना कशी हवा आहे मस्त. अंदर लय गरमी होती रे आता. पप्पा म्हणून तुम्हाला म्हटलं तुम्ही तुमच्या रूम मध्ये एसी लावून घ्या. हे वात होती त्यानं, ते काय साजरं राहते का रे? चांगलं नसते ते, शरीरात वात प्रकोप वाढते त्यानं, हाडाची बिमाऱ्या वाढतात. काय पप्पा तसं काही नसते, जाऊ दे सोड पिच्चा. तू कोण नाही झोपला? मी झोपायला चाललो होतो पप्पा, लाईट दिसला इकडे म्हणून आलो. काही आलता का लक्ष्मण भाऊचा फोन? हे तो काय करते रे कानकोंड्या आता फोन आता करते का? त्याला माहिती आहे मामा सापते, आता नाही करत तो फोन. सराचं काही टेन्शन आहे काय पप्पा? टेन्शन घेऊ नका, जाऊ द्या. हा तीन चार लाखांना आपलं काय हलकं बारी होणार आहे? हा जाऊ द्या. मी काय टेन्शन घेतो रे असे काय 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 मॅडम आम्ही कच्च्या पोळ्या खेळला का? हा तीन चार लाखांना समजून गेल्या काल दिलं दान वयकला, पण ना नाते जरा लोक असे वागतात ते खरं वाटते जरा मनाली. नाही तिरायतानं केलं तर काही वाटत नाही गड्या, एकदा तसं वाटे जाऊ दे तिरायतच होता. हे नातं नातेले काही मान राहिला की नाही राहिला? हा काही पोरको नाही ना बा. आता लोक नाते जसं करतील तर मग विश्वास ठेवावा कोणावर माणसानं? हा त्याचा खराब वाटते मला, पैसा केला याचा खराब नाही वाटत. पैसा काय रे कमावूच, पण ते लोक असे काऊन वागतात बा नेमके? काय काय वाटून काय राहिलं लोकांना? काही नात्याची किंमत का शब्दाले मान का आपण बोलून राहिलो काही का काही शब्दाला आपल्या काही मानच नाही राहिला, जसा बोलतात काय वागतात काय, हा त्याच जरा मानायला खराब वाटते. पैशा गिशाचा नाही विचार करत मी. हा ते तर आहेच बाप्पा, लोक खूपच म्हणजे खूपच वाईट झाले जनता, जसं काही हेच नाही राहिली अशी माणुसकी म्हणून राहिलीच नाही. हा पैसा बस, फक्त पैसा, लोकांना पैसा दिसते, पैशाच्या पुढे नातं गोतं ते त्याचा तर काही विचारच नाही. लोक नाते येशीले टांगतात पैशासाठी. हा आणि ते काय आता काय म्हणताय जनतेलेच काय म्हणता, दोन्हीलेच काय म्हणता, आपण कोणाला काय म्हणता, सारी जनताच तशी आहे बाप्पा. बिझनेस झाला हा बिझनेसच झाला, त्याने काय त्याला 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 विकलं नाही, याला माहित होतं, लक्ष्मण भाऊला माहित होतं की त्या प्लॉटचा आधी सौदा झालेला आहे बुवा, त्या माणसानं ती खरेदी करून दिलाय, तरी तो माणूस आपल्याला डबल तेच कागद देऊन म्हणजे आपल्या संग फ्रॉडच करून राहिला ना, अशाला तर जेलात घाला. पण आता ते कसं आहे, काही बोलतं का बे मी आता असं होईन तुम्हाला मग माई माई बहीण काय म्हणणार आहे? हा दोन चार लाखासाठी मग भावानं मग पोराला जेलात घातलं. हा दोन चार लाख आलं का ते हे? हा पप्पा दोन चार लाखाची गोष्ट नसते, आत्याले समज समजीनच. तुम्ही आत्या संग बोलले का? हे मॅट का तू? ते तशीच तर बिमार राहते आणि तिला यातलं काय माहित आहे रे? पोट्ट काय सांगते रे तिले? तिला काहीच माहित नाही यातलं, आणि काही सांगू बी नका. तिचं तसंच तर बाबू सदैव दुखत राहते, तिचं काय दुखी दुखी जीव आहे आता. हा हे असं काही सांगत असतात का? काही नाही, हा- हा विषय नका काढू. मी तर म्हटलं तिच्या भेटीला जातो मी. या पोट्ट्याच्या नका बहिणीचं नातं तोडणार नका मी. काय चिकटलं काट्ट कालचं आलं बापावर गेलं लेकाचं हरामखोर. त्याचा बापही तसाच होता, किती काही दिलं लेकाला तरी काही त्याला नाव नव्हतं, तसंच निघालं हे. असं वाटलं जाऊ द्या आपल्या बहीणचं पोरगं आहे लेक, त्याचा काही फायदा. मी त्याच्यासाठी उठाठेवा करून राहिलो की त्याच्या गावात घेतलं तर त्याला त्याचा काही फायदा होईल, पण ते हरामखोर पाहिजे पाच दहा लाखासाठी. जाऊ दे, जाय झोप तू, लय उशीर झाला सकाळून मग अजून तुला कामावर झाला की जाय झोप. मी झोपतो. हे थंड हवेच्या आलो तुम्ही, मोकळं वाटलं जरा आलो. ते बाबू समजा कोणाचा विषय नको काढू हा. कसं कसं कोणाच्या कोणाला कानावरून आतेल्या कानावर गेलं तर अं, तिला खराब वाटीन. हा हे पोट तिचं काही ऐकत नाही. हा अन तिला फालतू मारता मारता दुःख तिला ते काही विषय नका काढू हा. कसं तू बाजारात कोणाला म्हणशील, फॅक्टरीत कोणाला काही म्हणशील तर कसं अं, हा तिथे तिला माहीत झालं तिला खराब वाटीन, बाकी तिचं काय चालते. हा नाही नाही पप्पा, मी कशाला कोणाला काही म्हणतो. बरं चाल झोप बरं, जाय तू झोप, तुला सकाळून कामावर जावं लागते. चल मी झोपतो, मी बाईच्या भेटीला जाऊन येईन दोन तीन दिवसानं. हे पोट्ट नाही तर मी त्याला बोललो तर ते बाईले काही एकाच दोन सांगेन नाही तर. तसं हे लय दिवस झाले गेलोच नाही बाईच्या अंग. मला ते बाई अं, आपल्या आनंदाले आणि खुशीला पाहायला आलती, त्याच्या उपर आलीच नाही. नाही नाही त्याचं नाही बाबा ताई हो ता आलती, हो आलती दवाखान्यात आलती, ता उभ्या उभ्या आलती. हा या हाच तर भाऊ घेऊन आलता त्याले. हा त्या तापासून नाही आले. जा ना तुम्ही, जा ना भेटीले, काय गोर आहे. नाही तर काय हे काय पोट्ट्यासाठी काय मी काय बहिणीला थोडी सोडणार. हे काय रे चिकटलं काटतं आता उभं नाही राहते मापुळी, त्याला माहित आहे आता मामा आपली ठेवत नाही म्हणून. चल या ना, काय होते अनुभव येते. हा अनुभव येते ना जरा माणूस मो- मोठ्या ह्याच्यात फसल्यापेक्षा लहानात फसलेला बरं राहते. हा माणसाची पारख तू होते. पण बाबू नात्यात तसं कधीच करू नये. नात्यातच काय पण काहीच करू नये. हरामी माणसानं आणूच नाही. आपली अर्धी बरी अर्धी सुखानं खा, एकीच्या मागं लागून असा हरामपणा लुचालुची याले त्याले फसू दे, हे आयुष्यात ते करू नये. माणसानं माणसाचा जमीर जागृत ठेवलं ना की त्याच्या बरोबर कमी कमाई ती भागते. गरजा कमी ठेवायच्या, कमी कमाईतही त्याचं पोटभर खाणं होते, सुखानं राहणं होते. असं लुसलासपणा करणं, हरामी करणं हे काही कोणाला पुरत नसते बाबू. याचं खाऊ दे आणि त्याचं खाऊ दे, टिकत नाही ते. म्हणून आपली इमानदारीनं कमाई करावं आणि इमानदारीनं जगावं. दोन रुपये कोणाचे घेऊ नये, एक रुपया कोणाला देऊ नये, फुकट कोणाला काहीच द्यायचं नाही. आणि कोणाचा असला तर त्याच्या घरी नेऊन द्या. नाही म्हणा बापा तो आला आम्हाला पाहिजेच नाही. आपलं खुद्दारीची आणि इमानदारीचीच भाकर गोड असते बाबू. हा ना बाप्पा, झोपा आता, काही विचार नका करू, जाऊ द्या.
हा मी काल विचार विचार करतो रे, मी नाही विचार विचार करत कायचा. झोप जाय. गुड नाईट पप्पा. <laughs> गुड नाईट, गुड नाईट. जाय झोप. तुझी माय तर झोपली व्हाय ना. तिले काही काळजी नाही, तिले तेच काळजी सकून महिना तू उठतीन बाईन त्याच्या पहिले मला उठा लागते. <laughs> ते तिच्याच दुनियेत खुश आहे.